नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गृहमंत्रीपद मिळणारच नाही, भाजपकडून एकनाथ शिंदेंना स्पष्ट निरोप. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. राज्यातील नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त अखेर निश्चित झाला आहे. 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. नव्या सरकारचा शपथविधी सोहळा ठरला असला तरी मुख्यमंत्री कोण याबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे. अशातच आता राज्याच्या गृहमंत्री पदावरून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू असल्याची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील आपला दावा सोडल्यानंतर दुसऱ्या सन्मानजनक खात्याची मागणी केली आहे. यामध्ये गृहमंत्री पदासाठी ते आग्रही असल्याचे समोर आले आहेत. मात्र भाजपने उपमुख्यमंत्री पद न देता गृहमंत्री द्यावे अशी एकनाथ शिंदे यांची मागणी आहे. मात्र त्यांची ही मागणी भारतीय जनता पक्षाने फेटाळल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती सांगितली आहे. भाजपकडून एकनाथ शिंदे यांना गृह मंत्रालय तसेच ऊर्जा खाते देण्यास विरोध असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. एकनाथ शिंदे हे गृहमंत्री, ऊर्जामंत्री तसेच जलसंपादन खाते यासाठी आग्रही आहेत. मात्र त्यांना गृह मंत्रालय मिळणार नाही असा थेट संदेश भाजपकडून देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीकडेच गृह मंत्रालय ठेवण्यात येणार असून एकनाथ शिंदे यांना पर्यायी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या या प्रस्तावावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंचा वापर करून घेतला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.